आता बातमी कुणाल कामरासोबत संदर्भातली आहे. कुणाल कामरानं पोलिसांसमोर यावं आणि आपली बाजू मांडावी असं आवाहन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केलेलं आहे. कुणाल कामराकडून पुन्हा नवं गाणं रिलीज करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर खरं तर Eknath Shinde यांच्याबद्दल एक विडंबनात्मक काव्य त्यानं केलं होतं. दोन महिन्यापूर्वी खारच्या एका हॉटेलमध्ये त्याचा हा कार्यक्रम झाला होता. मात्र त्यानंतर शिवसैनिक आक्रमक झालेत आणि तोडफोड या हॉटेलची झाली आणि दरम्यान कुणाल कामरानं समोर यावं, माफी मागावी, आपली बाजू मांडावी असं आवाहन गृहराज्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
आरोपी जरी असला तरी सुद्धा अ, पोलिसांनी त्याला जी नोटीस सर्व केलेली आहे ती नोटीस सर्व करत असताना अर्थातच अ, कायद्यानुसार त्याला प्रोटेक्शन हे दिलं जाईल, परंतु अ, शिवसैनिकांच्या भावना देखील आपण समजून घेतल्या पाहिजेत. आज अ, जे काही तिथे तोडफोड झाली अर्थातच त्याचं समर्थन करायचा प्रश्न उद्भवत नाही, परंतु नाण्याच्या दोन्ही बाजू आपण समजून घेतल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आमच्या नेत्यांवरती अ, खालच्या पातळीवरती जाऊन जर जर का कोणी टीका करत असेल तर शिवसैनिक काय शांत बसू शकत नाही.